नमस्कार मंडळी, Paithankar Sir YouTube चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. आपली श्री तारा शावली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित आपले सार्वजनिक वाचनालय किनोळा या ठिकाणी एक आगळा वेगळा उपक्रम, जे विद्यार्थी गावातील शाळेत जातात किंवा आसपासच्या शाळेत जातात व तिथे येऊन अभ्यास करतात, त्या विद्यार्थ्यांसाठी संस्थेच्या वतीने पुस्तक बा पुस्तक किंवा शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांना देण्यात आले. या प्रसंगीचे पैठणकर सरांचे वक्तव्य.
बरं, हे बघा, आपलं गाव किनोळा गाव आणि आपल्या गावची ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किनोळा, ज्या शाळेमध्ये तुम्ही सर्वजण शिकता, बरोबर आहे की नाही? आजच्या या ठिकाणी उपस्थित आपले मुख्याध्यापक सर माननीय गिरी सर, त्यानंतर आपले रेड्डी सर, ओमकार मॅडम आणि आमचे वाघमारे सर आणि तसेच आमचे सहकारी मित्र वाचनालयाचे सर्व करता धरता दीपक भाऊ भुजंग, असे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे आणि तुम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या गावामध्ये आपले सार्वजनिक वाचनालय हे सुरू केलेलं आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि त्या ठिकाणी तुमच्यापैकी काही विद्यार्थी येऊन दररोज अभ्यास करतात. मग जे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांना आपण या ठिकाणी शैक्षणिक साहित्य म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीची नोटबुक आणि एक पेन सुद्धा देत आहोत, बरोबर आहे की नाही? तर त्या विद्यार्थ्यांना नोटबुक आणि पेन म्हणजे हे का, तर ज्या पोरांनी पंधरा पंधरा दिवस दररोज अभ्यास तिथे दररोज येतील त्या पोरांना आपण प्रोत्साहनपर अशी बक्षिसं प्रत्येक वेळेस वितरित करत असतो. आजपासून आता हा उपक्रम सुरू झालेला आहे. तर जेवढे जास्त मुलं अभ्यास करतील दररोज, आतमध्ये ते वा अभ्यासिका छोटी असल्या कारण जागा नाही पुरली तर बाहेर जागा आहे, तप्पळ त्या ठिकाणी तुमच्या चटया वगैरे ठेवलेल्या आहे. तुम्ही जर असं काम करत राहिलात, अभ्यास करत राहिलात तर त्याला हळूहळू आपण डेव्हलप करणार आहोत. आपल्याला बरेच लोक सपोर्ट करणार आहेत, तर ते उभं होईल. उभं झाल्यानंतर तुमचा तिथं अभ्यासाचा फायदा होईल. एक शहरात चांगल्या पद्धतीने जशी अभ्यासिका असते तसा व्रत तशी कार्य मी हातामध्ये घेतलेले आहे. जवळपास सात ठिकाणी सात गावामध्ये आपलं कार्य सुरू आहे. आपलं आठवं गाव आणि आपल्या गावामध्ये पण त्या पद्धतीने आपण काम सुरू करतो. या गावाला जर तुमचे नातेवाईक असतील, सोनामाई संस्थान म्हणून तिथे एका व्यक्तीने आपल्याला जागा दिली होती छोटीशी वीस बाय पंधराची, त्या जागेमध्ये एक रूम बांधलेली होती, ती रूम सुद्धा दिलेली आहे. तर दान स्वरूपात त्या ठिकाणी आपण अभ्यासिका उभी केलेली आहे आणि काही तरुण लोकांना घेऊन तर वीस तीस लोकांपासून सुरुवात झाली. तर त्या ठिकाणचे तीन मुलं होमगार्डमध्ये पहिल्यासारखं नाही, डायरेक्ट भरती, आता परीक्षा देऊन भरती व्हावं लागते. तीन मुलं भरती झाली आहेत आता आपल्या अभ्यासिकेतून, म्हणजे ही आपली पहिली यशस्वी पायरी आहे. अशा पद्धतीने माझं स्वप्न आहे की आपल्या गावामध्ये सुद्धा तुमच्यापैकी बरेच पोरं हे नोकरी लागावे, पुढे जावेत, है की नाही? तुमचं नाव व्हावं, आपल्या गावाचं नाव व्हावं, हा माझा प्रामाणिक उद्देश आहे. आणि त्यासाठी आपण ही अभ्यासिका आपले सार्वजनिक वाचनालय या ठिकाणी सुरू केलेली आहे. तर या आपल्या सार्वजनिक वाचनालयात तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जायचं आणि अभ्यास करायचं. आजपासून किती मुलं अभ्यासाला जातील?
Very good. अभ्यासाला जाणे म्हणजे काय करणे? तुमचे दप्तर घ्यायचे, दप्तर घेऊन जायचे. गेल्यानंतर जे शाळेचं शैक्षणिक लेखन काम दिलेलं असेल ते करायचं. त्यानंतर तुम्ही तुमचे शांत मनामध्ये बसून शांतपणाने तुमचे मराठी, इंग्रजी, गणित, गणित सोडवणे, मराठीचे, इंग्रजीचे, हिंदीचे जर तुमचे पुस्तक असतील तर त्याचं काय करावं? तुम्ही वाचन करावं. आलं लक्षात?
हो.
हा त्यामागचा उद्देश, त्याला म्हणतात अभ्यास. ठीक आहे. किंवा मुलं येत असतील आपले तिथे आपण सिस्टम लावणार आहोत. हळूहळू काही दिवसानंतर तुम्हाला प्रोजेक्ट सिस्टम आणणार आहे की बाहेरून तुम्हाला आम्ही क्लासेस प्रोव्हाइड करणार फ्री ऑफ कॉस्ट. त्याला वेळ आहे, हळूहळू माझं कार्य चालू आहे त्याच्यावर. सर्वांचं सहकार्य आपल्याला लाभणारच आहे. ठीक आहे. तर दररोज तुम्ही अभ्यासाला जाणार? ओके, धन्यवाद. Thank you.